धूर फवारणी का केली नाही म्हणून चक्क सरपंच महिलांसह दोघांना बेदम मारहाण केल्याची घटना खटेश्वर येथे घडली. दरम्यान या प्रकरणी ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. यवतमाळच्या कळंब तालुक्यातील खटेश्वर ग्रामपंचायतीकडून साथीचे रोग नियंत्रणात आणण्यासाठी गावात धूर फवारणी केली जात होती. रात्री फवारणी सुरू असताना एका हॉटेल व्यावसायिक कल्पेश खेकडे यांनी दुकानातही फवारणी कर असे सांगितले. मात्र मशीनच्या आवाजाने धूर फवारणी करणाऱ्या ग्रामपंचायत कर्मचारी लक्ष्मण लुंगसे याला ऐकू आले नाही. यावरून हॉटेल व्यावसायिक कल्पेश खेकडे याने सरपंच सुनंदा मुरकुटे व वासुदेव मुरकुटे यांच्याशी वाद घालून मारहाण करून त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. या घटनेची तक्रार देण्यासाठी सरपंच सुनंदा मुरकुटे, मुलगा शुभम दुचाकीवरून यवतमाळकडे येत असतानाच हॉटेल व्यावसायिकाने खटेश्वर जवळ भरधाव कारने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने गंभीर जखमी झाले. कल्पेश खेकडे, शालिकराव खेकडे, राहणार जोडमोहा असे आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास यवतमाळ ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहे.